ताई, पाकिस्तानचा माजी क्रिकेट खेळाडू जो आहे शाहिद आफ्रिदी, तो असं म्हणतो, भारत स्वतः स्वतःच्या लोकांना मारतो आणि नंतर स्वतःच सांगतो की ते जिवंत आहेत. जर या हल्ल्याचे त्यांच्याकडे काही पुरावे असतील, हा हल्ला पाकिस्ताननेच केला तर ते त्यांनी सिद्ध करावं.
तुम्हाला खरं सांगू, मला अशा वेळेस अरुण जेटलींची आठवण येते. अरुणजी नेहमी सांगायचे, तुम्ही दाखवणं बंद करा, हे बोलणं बंद करा. त्याच्यामुळे मला नाही वाटत आपण अशा काही गोष्टींना फार महत्त्व द्यायचं. हे खूप गंभीर काळ आहे आता. आता आपण भारत परत स्थिर होऊन परत पेहलगामला आपण सगळ्यांनी आनंदाने जायला पाहिजे. ज्या फ्लाईट्सवर सीट्स मिळत नव्हत्या त्या फ्लाईट्स कशा परत भरतील आणि परत कसं आनंदी जम्मू काश्मीर आणि भारत होईल ह्याच्यासाठी आपण काम करणं पाहिजे. आणि दुसरीकडे ज्या कुटुंब त्यांनी घरातले कर्ते पुरुष गमावलेत त्या कुटुंबाला आधार द्यायची ही वेळ आहे. की आता कोण काय स्टेटमेंट करतंय त्याला फार मी म्हणजे मला विचाराल तर लक्ष देण्यात काही आता उपयोग.